नमस्कार. आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल राज्यातील 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समितीच्या सदस्यपदाच्या निकाल लागला आहे. धाराशिव जिल्ह्यात इटकूर या सर्वसाधारण मतदारसंघातून पूर्वी काँग्रेसमध्ये असलेले, नंतर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश केलेल्या, कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक असलेल्या अनंत उर्फ पिंटू लंगडे यांनी पहिल्याच सार्वत्रिक निवडणुकीत 2000च्या आसपास मतांनी विजय मिळवून लोकात पण आपलं वजन आहे, लोकांना आपण प्रिय आहोत, आपण जी कामं करतो ती योग्य दिशेनं करतो अशी छाप त्यांनी त्या मतदारसंघावर पडल्यास दिसते. असंच काहीच <clears throat> Andur या <clears throat> जिल्हा परिषद गटात पण घडलं आहे. तेथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे डॉक्टर जितेंद्र कानडे यांनी जिल्हा परिषदेच्या कामकाजाची माहिती असलेल्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलेल्या आपल्याच मावस बंधू दीपक आलुरे यांचा जवळपास 400 मताच्या आसपासच्या फरकानं पराभव केला आहे. यात <clears throat> दोन्ही नेत्यांनी आपल्या पहिल्याच निवडणुकीत जो विजय संपादन केला आहे तो वाखाणण्यासारखाच आहे असंच म्हणावं लागेल. धाराशिव जिल्हा परिषदेच्या 55 याच्यात काल आपण कुठल्या पक्षाला किती जागा मिळाल्या वगैरे याची माहिती घेतलीच होती. त्या आधारे तसं पाहिलं तर महायुतीला जवळपास 40च्या आसपास जागा मिळाल्या आहेत. त्यामुळं महायुतीकडं स्पष्ट बहुमत आहे असं कागदावरील आकड्यावरून जरी दिसत असलं तरी महायुतीत सर्वात अधिक जागा जिंकलेला भाजप मोठा पक्ष असला तरी या पक्षाला सत्तेत येण्यासाठी महायुतीतील सर्वात कळीचा मुद्दा असलेला शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जे 15 उमेदवार निवडून आले आहेत त्यांचा एक गठ्ठा पाठिंबा मिळतो की नाही याबाबत विविध चर्चा सध्या जिल्ह्यात काल रात्रीपासून सुरू झाल्या आहेत. कारण त्याला कारणही आहे. भाजपचे जिल्ह्यातील सर्वेसर्वा मानले जाणारे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यासोबत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जिल्ह्यातील तसं पाहिलं तर प्रमुख नेतेच परांडा भूमवाशीचे आमदार माजी मंत्री तानाजी सावंत यांचं शक्य नाही. त्यामुळं तानाजी सावंत पहिल्याच ह्याच्यात महायुतीत सत्तेत सहभागी होण्यासाठी होकार देतील की नाही हाही प्रश्न आहेच. तानाजी सावंत यांनी जिल्हा परिषदेच्या प्रचारात अगदी टोकाची अशी राणा जगजितसिंह पाटील आणि भाजपवर पण टीका केली होती. परंतु प्रचाराच्या शेवटाला ते एवढंही म्हणाले की आपले पक्षनेते माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे जो निर्णय घेतील तो मला शिरसावंद्य असणार आहे. पण खरंच ते जसे बोलले तसे वागतील का, त्यावरच जिल्हा परिषदेत महायुतीची सत्ता येईल की नाही हे सांगता येणार. तसं पाहिलं तर समजा जे 15 शिवसेनेचे सदस्य निवडून आले आहेत त्यातील उमरग्यातून निवडून आलेल्या सो रवींद्र गायकवाड, लोहाऱ्यातून निवडून आलेल्या मोहन पनुरे यांच्या कन्या पनुरे, पळसपमधून निवडून आलेले अजित लाकाळ, डिकसळमधून निवडून आलेल्या सो शिंदे आणि इटकूरमधून निवडून आलेले अनंत उर्फ पिंटू लंगडे हे तानाजी सावंत यांच्याबरोबर जाणार का, की तानाजी सावंत यांनी एक हाती निवडून आणलेले 10 ते 11 सदस्य जे आहेत ते काय भूमिका घेणार याकडं जिल्ह्याचं लक्ष राखून राहणार आहे. एकंदरीत पाहता तानाजी सावंत हे भाजपमधून निवडून आलेली कुठलीही इतर महिला अध्यक्षपदाची उमेदवार असू द्या असाच आपल्याकडून मुद्दा उचलून धरतील आणि त्यासाठी मग राणा जगजितसिंह पाटील, जिल्हाप्रमुख दत्ता कुलकर्णी हे तानाजी सावंतांचं ते म्हणणं ग्राह्य धरतील की नाही याबाबत शंका कुशंका निर्माण होण्याची शक्यता आहे. एकंदरीत पाहिलं तर तानाजी सावंत हे टोकाचे आग्रही असतात आणि त्यांनी त्यांच्या समजा मनात घेतलं असेल की आपल्या शिवसेनेचाच कोणती तरी महिला जी की धनुष्यबाणावर विजयी झालेली असेल ती अध्यक्षपदाची उमेदवार, तिला अध्यक्षपद द्या असं जर त्यांनी हेका धरला, असा आग्रह केला तर मात्र सत्ता स्थापनेचा तिढा आणखी वाढेल असंच चित्र आहे. मग आता राणा जगजितसिंह पाटील यांना तर धाराशिव जिल्ह्याच्या याच्यात राहून हा प्रश्न सुटणार नाही. त्यासाठी त्यांना थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घ्यावी लागेल. त्यांना आपल्याच पक्षाचा अध्यक्ष जिल्हा परिषदेवर असावा यासाठी त्यांचं मन तयार करावं लागेल. त्यासाठी मग देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांशी चर्चा करावी लागेल आणि एकनाथ शिंदे यांनी तानाजी सावंत यांची समजूत घातली तरच महायुतीची सत्ता धोपट मार्गाने जिल्हा परिषदेवर येईल असंच वाटतं. समजा तानाजी सावंत यांना वेगळं काही करायचं असेल तर त्यातही अनेक अडचणी आहेत, कारण त्यांचे स्वतःचे निवडून आलेले 10 ते 11 शिवसेनेचे सदस्य, मग समजा महाविकास आघाडीतील मशाल चिन्हावर निवडून आलेले 7, काँग्रेसच्या हात चिन्हावर निवडून आलेले 3, 10 आणि शिवसेना उबाठा पक्षानं पुरस्कृत केलेल्या परंडातील ढोरे असे 11 असं म्हणलं तरी हे 22च होतात. मग मॅजिक फिगर गाठण्यासाठी 6 सदस्य कुठून आणायचे हाही प्रश्न त्यांच्यासमोर असेल. समजा अपक्ष म्हणून निवडून आलेले धनंजय सावंत, उमरग्यातले 2 अपक्ष सदस्य जरी तानाजी सावंत यांनी गळा लावले तरी मॅजिक फिगर गाठण्यासाठी 3 सदस्य कमीच पडणार आहेत. त्याची जुळवाजुळव कशी करायची हाही मोठा पेच तानाजी सावंत यांच्यासमोर असणार आहे. त्यामुळं नाईलाज असतो का होईना तानाजी सावंत यांना महायुतीबरोबरच राहावे लागेल असंच चित्र आहे. आणि तसं झालं तर मग निर्विघ्नपणे महायुतीची सत्ता धाराशिव जिल्हा परिषदेवर येईल हेही दिसतंय. पंचायत समितीच्या बाबतीत परंडा, भूम, वाशी येथे एक हाती सत्ता तानाजी सावंत यांच्या समर्थकांची आलेली आहे. त्यामुळे तिथं सभापतीपद पदावर कोणाला बसवायचं, सत्तेची समीकरणं सगळी योग्य आहेत, त्यामुळं सभापतीपदी कोणाला बसवायचं हे तानाजी सावंतच ठरवतील. कळंबमध्ये मात्र टाय सामना सुटलेला आहे. म्हणजे कळंबमध्ये महायुतीत भाजपचे 5, शिवसेनेचे 3 असे 8 सदस्य पंचायत समितीचे निवडून आले आहेत. तर दुसरीकडं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 8 सदस्य निवडून आलेले असल्यामुळं इथं सभापतीचा तिढा आणि स्पर्धा तीव्र होईल असंच दिसतंय. धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा येथील पंचायत समितीचे समीकरण ही बसवराज पाटील आणि राणा जगजितसिंह पाटील यांच्याच हाती असतील. त्यामुळं या 10-15 दिवसात जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सभापती कोण होणार हे स्पष्ट होईल. त्याचबरोबर आठही पंचायत समितीचे सभापती कोण असणार याचंही चित्र स्पष्ट होईल असं दिसतंय. आज पूर्वी जाहीर केल्याप्रमाणे राष्ट्रवादीचे कर्जत जामखेडचे आमदार ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे पुतणे रोहित पवार हे त्यांचे चुलते उपमुख्यमंत्री राहिलेले अजित पवार यांच्या विमान दुर्घटनेत अपघाताच्या संदर्भात पत्रकार परिषद घेणार आहेत. ते या पत्रकार परिषदेत विमान कंपनी, विमानाचे पायलट, विमानाचं टेक ऑफ आणि उतरताना झालेला अपघात याबाबत एक कुटुंबातील सदस्य म्हणून काय ती माहिती देतात याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहणार आहे. आणि ते खरं काय माहिती देतात याची उत्सुकता महाराष्ट्राच्या आम जनतेला असणार आहे. इकडं आज अद्यापही विमान दुर्घटनेबाबतच्या तो अपघातच होता की घातपात होता याबद्दलची चर्चा थांबलेली नाही. आता रोहित पवार ही जी काही माहिती देतात त्यावरून ही चर्चा थांबेल की परत जास्त तिचं उठाव घेईल हे येणार काळच आपल्याला सांगणार आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांची काल प्रकृती खालावल्यामुळे त्यांना पुणे येथील रुबी नर्सिंग होममध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. डॉक्टर आणि त्यांच्या कुटुंबियाच्या वतीनं त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगितलं जात आहे. काल राज्याच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री सुनेत्रा पवार त्यांचे चिरंजीव जय पार्थ यांनी रुबी रुग्णालयात जाऊन शरद पवार यांची भेट घेतली होती. आज उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार या आपल्या मंत्रिपदाचा पदभार घेणार असून त्या आता मुंबईत पण दाखल झालेल्या आहेत. मुंबईतील देवगिरी बंगल्यावरून आता थोड्याच वेळात त्या सिद्धिविनायकाच्या दर्शनाला जातील. तिथून मग त्या चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देतील आणि तिथून ते त्या आपल्या पक्षाच्या मुख्य कार्यालयात जाऊन सर्व आमदारांच्या गाठीभेटी घेतील, त्यांना मार्गदर्शन करतील आणि तिथून त्या मंत्रालयात जातील. साधारणतः 11, 11:15ला त्या मंत्रालयात जाऊन पदभार स्वीकारतील आणि 12 वाजता होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत पण त्या उपस्थित राहणार आहेत. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तडकाफडकी नवी दिल्लीत गेले होते. नवी दिल्लीत त्यांनी गृहमंत्री अमित शहा आणि इतर ज्येष्ठ नेत्यांच्या भेटी घेतल्या. अमित शहा यांच्या भेटीत राष्ट्रवादी पक्षाचं, दोन्ही राष्ट्रवादी पक्षाचं होणारं एकत्रीकरण यावर चर्चा केल्याचं सूत्रांनी सांगितलं असून त्याच पार्श्वभूमीवर आज संध्याकाळी पहिल्या महिला उपमुख्यमंत्री सुनेत्रा अजित पवार या साधारण 7च्या दरम्यान मुंबईतून दिल्लीकडे प्रयाण करणार आहेत आणि उद्या त्या दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि भाजपच्या नेत्यांच्या भेटी घेतील. त्यांच्यासोबत यावेळेस राज्याचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि राष्ट्रवादीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल हे त्यांच्यासोबत असतील. तिथं मग नेमकी काय चर्चा होईल, शक्यता उद्या दिल्लीत पण सुनेत्रा पवार आणि इतर नेत्यांबरोबर भाजपचे नेते राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबद्दलच चर्चा करतील असं सांगितलं जात आहे. आणि ही चर्चा काय होते, त्यातून योग्य असा मार्ग निघतो का नाही हे आपल्याला कदाचित परवा सकाळ परवा दुपारपर्यंत कळू शकेल. आज आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.